Hello friends, welcome back to my channel. आम्ही निघालो आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध शक्तिपीठ श्री तुळजाभवानी मंदिर तुळजापूर येथे आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आईचं दर्शन घेण्यासाठी. तुळजापूरमध्ये पोचलो तर जाताना आजूबाजूला बरेच दुकान होते. काही प्रसादाची, पूजा साहित्य, अगरबत्ती, माळा, कुंकू, दिवे, देवप्रती मूर्ती, मूर्तीचे कपडे आणि देवीची ओटी भरण्याच्या सर्व साहित्यांची. तर आम्ही पण ओटी भरण्याचं सर्व साहित्य दुकानवाल्या दादांकडून घेतलं आणि निघालो मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. मंदिराकडे जाण्यासाठी काही पायऱ्या उतरल्या आणि सर्वात आधी गोमुख तीर्थात हातपाय धुवून कपाळाला टिळक लावला. इथून गायीच्या मुखासारख्या जागेतून थंडगार पाणी वाहतं. भक्त येथे येऊन पाण्याला स्पर्श करून पूजा करतात आणि मग देवीचं दर्शन घेतात. जवळून पाहिलं तर खूप सुंदर आणि शांत वाटतं. तीर्थात हातपाय धुतले आणि निघालो मंदिराकडे. आत जाताना प्रवेशद्वाराच्या अगदी डाव्या बाजूला गणू बाप्पांचं मंदिर आहे. इथे गणपतीची मूर्ती उजव्या सोंडेची आहे आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. गणू बाप्पांचं दर्शन घेतलं आणि देवीच्या महाद्वाराकडे निघालो. मंदिरात प्रवेश करताच यज्ञमंडप दृष्टीस पडले. या मंडपाचे वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक मराठा वास्तुकला, सुंदर खांब, छतावर नक्षी आणि शिल्पकला. यज्ञमंडपातून गाभाऱ्याकडे चालताना प्रत्येक पावलावर भक्तीची अनुभूती वाढत चालली होती. मंत्रोच्चार आणि भक्तांच्या श्रद्धेमुळे वातावरण पवित्र वाटत होते. आणि गाभाऱ्यासमोर पोहोचताच देवीचं पूर्ण रूप पाहून मन अगदी भारावून आलं. ती त्रिनेत्री, सर्वकाळ सर्व काही पाहणारी, अष्टभुजा, ज्या प्रत्येकात शस्त्र, ध्वजा आणि शक्तीचं प्रतीक आहेत. तेजस्वी आणि कृपाळू चेहरा, हसरी पण प्रचंड सामर्थ्यशाली वाणी आणि तिच्या डोळ्यामध्ये भक्तांसाठी असीम आशीर्वादाची दृष्टी. गाभाऱ्यातील देवीच्या दर्शनानंतर हृदय भक्तीने भरून गेले. दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालत असताना मला चिंतामणी दगड दिसला आणि बरेच भाविक तो क्षण अनुभवण्यासाठी रांगेत उभे होते. तर माझा पण मोह आवरला नाही आणि मी पण तो क्षण अनुभवला. त्यानंतर आम्ही दोघांनी वेगवेगळ्या ठिकाणी फोटो काढून घेतले. मंदिरात प्रवेश करताच मनात एक शांतता आणि आनंदाची भावना निर्माण होते. घंटा वाजण्याचा आवाज, अगरबत्तीचा सुगंध आणि भक्तांचा भाव हे सगळं मनाला भरभराट देतं आणि बाहेर पडताना मन शांत आणि समाधानी आहे असं फील होतं. दर्शनाने केवळ देवीची कृपा नाही तर मनाची शांतीही मिळते.
मंदिरातून बाहेर पडताच बांगड्यांची छोटी मोठी दुकाने समोरच दिसत होती आणि मी माझ्यासाठी बांगड्या घेतल्या आणि घातल्या पण. ही बांगडी फक्त सजावटीसाठी नाही तर धार्मिक भावनाही व्यक्त करतात. बांगडी खरेदी करताना भाविक देवीच्या आशीर्वादासोबत ही दान आणि स्मरण म्हणून घेतात. तर हा आध्यात्मिक अनुभव कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.